गुगलवरती तुम्ही जर सर्च केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेवरती निवडून कशी गेले, तर तुम्हाला गुगल उत्तर देईल की मुस्लिम लीगच्या समर्थनाने व मुस्लिम लीगच्या तिकीटवरती बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेवरती निवडून गेले, याची तुम्हाला माहिती गुगल देईल. परंतु ही माहिती खरी नसून ही माहिती पूर्णतः खोटी आहे आणि मी ती पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवेल. फक्त आपण हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. जय भीम मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण व्हिडिओचं शीर्षक पाहून व व्हिडिओचं टायटल पाहून आपण समजून घेतले असेल की मला म्हणायचं नेमकं काय होतं. गुगल असन व इतर बामसेफी लेखक असतील व इथं अस्तित्वात असलेले इतर मुस्लिम लेखक असतील, यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान सभेवरती निवडून जाण्यासंदर्भातील जो इतिहास होता तो खोटा आपल्या समोर मांडलेला आहे. त्याची चिरफाड करण्यासाठी मी माझा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, भारत नेमका नेमका स्वतंत्र झाला होता आणि स्वतंत्र भारताला स्वतंत्र राज्यघटना असली पाहिजे असं मत सर्वांनी व्यक्त केलं होतं. मग या राज्यघटनेवरती भारताच्या वेगवेगळ्या प्रांतातून वेगवेगळे सभासद निवडून आणण्यासाठी एकोणीसशे शेहेचाळीसला एक सार्वत्रिक निवडणूक होते. मग ती प्रांतवाईज निवडणूक असते आणि त्या प्रांतवाईज निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष आपापले उमेदवार उभे करतात. तोपर्यंत भारताचं का कुठल्या प्रकारचं विभाजन झालेलं नसतं, परंतु त्याच्यामध्ये मुस्लिम लीग सुद्धा सहभागी घेते. मग या सर्व पक्षांनी निवड लढलेल्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा जो काही पक्ष होतो त्याचा एकदम दारुण पराभव होतो. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा एकही सदस्य निवडून येत नाही. तिथे काँग्रेस पुरस्कृत सर्व सदस्य निवडून येतात व काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती सर्व अनुसूचित जातीचे सदस्य निवडून येतात. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथे निराश होत नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांना एक आशेची किरण कुठून तरी दिसते, ती म्हणजे बंगालमधून. बंगाल प्रांतामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनचे प्रमुख असलेले जोगेंद्रनाथ मंडल बंगाल प्रांतामधून निवडून येतात. बंगाल प्रांतामधून निवडून आल्यानंतर जोगेंद्रनाथ मंडल बाबासाहेब आंबेडकरांना विनंती करतात की त्यांनी बंगाल प्रांतामधून कायदेमंडळामध्ये जावं, संविधान सभेमध्ये जावं आणि अस्पृश्यांच्या हक्क अधिकारासाठी प्रश्न आपण तिथे मांडावे. बंगाल प्रांतामध्ये जोगेंद्रनाथ मंडल हे एकमेव फेडरेशनचे सदस्य होते, पण तिथे अनुसूचित जातीमधून निवडून आलेल्या अजून तीन अपक्ष आमदारांचं समर्थन सुद्धा त्यांना लाभलं होतं. त्या तीन अपक्ष आमदार मिळून चार आमदार जोगेंद्रनाथ मंडल व बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे असतात. मग या चार आमदारावरती बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेवरती जाऊ शकत नव्हते, कारण पहिल्या पसंतीचे कमीत कम पाच मतं तरी आपल्याला हवे होते. बाबासाहेब आंबेडकरांना अजूनही एक मत आवश्यक होतं, त्यामुळे ते एका मताच्या शोधामध्ये सर्वजण होते. तिथे काही काँग्रेस पक्षाकडून सुद्धा दलित समाजाचे काही उमेदवार निवडून आले होते, आमदार म्हणून निवडून आले होते. त्या सर्वांना साथ घालण्याचं काम जोगेंद्रनाथ मंडलने केलं, परंतु ते काँग्रेस पक्षाच्या भक्तीमध्ये लीन असल्यामुळे त्याचं सुरुवातीला समर्थन मिळणं कठीण झालं होतं.
परंतु तिथे अस्तित्वात असलेले फेडरेशनचे कार्यकर्ते व तिथे अस्तित्वात असलेली नामशूद्रांची जी काय मुवमेंट होती, नामशूद्र म्हणजे बंगाल प्रांतामध्ये अनुसूचित जातीमध्ये येणारी एक जात वर्ग आहे, त्या जात वर्ग तिथे बहुसंख्येमध्ये अनुसूचित जातीमध्ये असतो, त्या वर्गाने एक मुवमेंट चालवली, एकदम उग्र स्वरूपाची मुवमेंट चालवली. आणि उग्र स्वरूपाच्या मुवमेंटमधून असं झालं की या काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या आमदारांची मजबुरी झाली होती की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना समर्थन द्यावं. नामशूद्र मुवमेंटनं हे पूर्णतः असं ठरवलं होतं की जर काँग्रेस पक्षामधून निवडून आलेल्या आमदारांनी बाबासाहेब आंबेडकरांना समर्थन नाही दिलं तर आम्ही त्यांचे घरं जाळू, आम्ही त्यांना जीव मारून टाकू, अशा खुलेआम धमक्या देण्याचं काम नामशूद्र मुवमेंटच्या कार्यकर्त्यांनी तिथे सुरू केलं आणि तिथे आंदोलन उग्र स्वरूपामध्ये होऊ लागलं होतं. आता ह्या आंदोलनाची भीती तिथे काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या सर्व आमदारांना होती, कारण समाज आता आपल्या विरोधामध्ये जात आहे आणि आपल्या विरोधात गेलेला समाज उग्र स्वरूपामध्ये आपलं काही नुकसान करू शकते ही भीती त्याच्या मनामध्ये होती. एल आर बाली व जवी पवार यांनी आपल्यासमोर एक सत्य इतिहास मांडण्याचे काम केलं. आपल्या माथ्यावरती एक गोष्ट लादण्यात आली होती, ती म्हणजे कुठली, तर बाबासाहेब आंबेडकरांना मुस्लिम लीगच्या समर्थनामुळे व मुसलमानांच्या समर्थनामुळे संविधान सभेवरती निवडून जावं लागलं. ही आपल्यावरती उपकाराची भाषा सर्वांकडून बोलली जाते. म्हणजे काय बोलल्या जाते की मुसलमानांच्या समर्थनावरती, मुस्लिम लीगच्या समर्थनावरती बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेमध्ये गेले आणि जर मुस्लिम लीगनं समर्थन केलं नसलं असतं तर कदाचित बाबासाहेब आंबेडकर हे कधीच संविधान सभेमध्ये गेले नसते आणि त्यांनी भारताचं संविधान कधीच लिहू शकले नसते. असा उपकारवाणी भाषा आपल्यावरती केली जाते की आमच्या उपकारामुळे तुमचं अस्तित्व आहे, हे असं आपल्याला बोलल्या जाते, पण हे पूर्णतः खोटं आहे, हे पूर्णतः खोटं ठरवण्यात आलं. जवी पवार यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या चारित्र्य लेखनातील उणिवा नावाचं जे काय पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जर मुस्लिम लीगचं समर्थन जर बाबासाहेब आंबेडकरांना मिळा मिळालं, हे जे धनंजय कीरने लिहिलेलं आहे हे पूर्णतः खोटा आणि खोटसळ असा प्रचार आहे. कारण मुस्लिम लीग बाबासाहेब आंबेडकरांना समर्थन देऊ शकत नव्हती, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान असेल, इंडिया पार्टिशन ऑफ इंडिया असतील, ह्या दोन पुस्तकांमधून एक चिरफाड करून टाकली होती मुस्लिम लीगची व एकंदरीत सर्व मुस्लिम विचारधारेची चिरफाड करण्याचं काम केलं होतं. त्यामुळे मुस्लिम लीगचं समर्थन बाबासाहेबाला मिळावं हे खोटा आणि खोटसं प्रचार होत आहे असं जवी पवारांनी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या चारित्र्य लेखनातील उणिवा या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेला आहे. हा एक महत्त्वाचा दस्तावेज आणि संदर्भ आपल्या सर्वांसमोर येतो. दुसरा महत्त्वाचा संदर्भ एका अजून एका पुस्तकामध्ये मिळतो, तो पुस्तक म्हणजे एल आर बाली लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर और भारतीय संविधान सभा या पुस्तकामध्ये एल आर बाली यांनी स्पष्टच केलेलं आहे की जोगेंद्रनाथ मंडल यांच्या नेतृत्वामध्ये जे काही नामशूद्रांचं आंदोलन बंगालमध्ये चाललं होतं त्याच्यामध्ये जे काही अपक्ष तीन आमदारांनी जोगेंद्रनाथ मंडलला समर्थन दिलं होतं व इतर तीन अजून काँग्रेसच्या आमदारांनी सुद्धा समर्थन दिलं होतं. आणि मग ह्या काँग्रेसच्या आमदारांनी भी त्याला भीती होती की जो उग्र स्वरूपामध्ये जो काही मॉब आता तयार होत आहे तो मॉब कुठेतरी आपली हानी करेल, आपल्या जीविताची हानी करेल, ह्या भिवापोटी व एकंदरीत समाज आपल्या विरोधामध्ये जाईल ह्या भिवापोटी त्यांनी गुप्त प्रकारे क्रॉस मतदान करण्याचं ठरवलं आणि काँग्रेस पक्षाच्या विरोधात जाऊन आपण बाबासाहेब आंबेडकरांना निवडून देण्याचं एकमत सर्व काँग्रेसच्या दलित आमदारांनी ठरवलं. आणि ही तीन आणि जोगेंद्रनाथ मंडलकडे अस्तित्वात असलेले अपक्ष तीन आणि जोगेंद्रनाथ मंडल यांचं वैयक्तिक एकमत अशा सात मतावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेवरती जातात. हा खरा सत्य आणि सूर्यप्रकाशासारखा वास्तववादी इतिहास आहे, हे आपण कोणीच नाकारू शकत नाही. जोगेंद्रनाथ मंडल यांना समर्थन देणाऱ्या काही आमदारांची नावं संशोधन केल्यानंतर आमच्या निदर्शनात आलेत. एल आर बाली यांनी काही नावं नमूद केलेली आहेत, ते नावं मी आपल्या समोर जाहीर करणार आहे. म्हणजे आपल्या ह्या व्हिडिओमधली सत्यता आपल्या सर्वांसमोर येऊन जाईल आणि हा व्हिडिओ बोगस नसून एक तथ्य व इतिहासावर मांडलेला आहे. म्हणून हे याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना निवडून देणाऱ्या ज्या सात सदस्यांची नावं मी आपल्या सर्वांसमोर सांगणार आहे, त्याच्यामध्ये जोगेंद्रनाथ मंडल हे बरिसाल ह्या मतदारसंघामधून फेडरेशनचे आमदार म्हणून निवडून आले होते. त्याच्यामध्ये नागेंद्रनाथ राय होते, हे अपक्ष आमदार होते रेनापूरचे. त्याच्यामध्ये मुकुंद बिहारी मलिक हे सुद्धा अपक्ष होते. आणि त्याच्यामध्ये द्वारकानाथ बरोरे बरोरी हे सुद्धा फरीदाबादवरून अपक्ष होते. व ज्या तीन काँग्रेसच्या आमदारांनी आपल्याला समर्थन दिले होते त्याच्यामध्ये ज्ञाननाथ विश्वास असतील जे तंजोलचे काँग्रेसचे आमदार होते, क्षत्रियान सिंग जे रेनापूरचे होते व बिरसा नावाचे एक दलित व्यक्ती हे सुद्धा आमदार म्हणून काँग्रेसचे निवडून आले होते. या सात आमदारांच्या मतावरती बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये गेले. हे असं दोन पुस्तकामध्ये आपल्याला संदर्भासहित मिळतं, ते म्हणजे जे वी पवार यांचं चरित्र लेखनातील उणिवा आणि एल आर बाली जे समता सैनिक दलाचे राष्ट्रीय संरक्षक राहिलेले आहेत, एल आर बाली लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर और संविधान सभा या दोन पुस्तकातून संदर्भ घेऊन आम्ही आपल्यासमोर सत्य मांडण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, सत्य हे सत्य स्वरूपामध्ये मांडलं पाहिजे, मग ते नग्न असो की मग तो कपडे घातलेला असो की ते कोण्या अवस्थेमध्ये असो, सत्याला सत्यासारखंच मांडलं पाहिजे. आणि सत्य मांडत असताना कोणाची भीती व कोणाची तमा आपण बाळगली नाही पाहिजे. माझा हा व्हिडिओ हे वास्तव घटनेवरती, वास्तव इतिहासावरती व आपल्या सर्वांवरती माथ्यावरती एक खोटा इतिहास जो मारला होता त्याच्यावरती स्पष्टीकरण देणार आणि झळझळीत असं डोळ्यामध्ये अंजन टाकणार आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा, आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करावा, कारण आपल्यावरती जी उपकाराची भाषा बोलल्या जाते की आमच्या जीवावरती तुमचं सर्व चालू आहे, आमच्या जीवावरती तुमचा बाबासाहेब निवडून गेले आहे, ही जी उपकाराची भाषा आपल्यावरती लादली जाते त्या उपकाराच्या भाषेला पूर्णविराम देण्याचं काम आपण आता केलं पाहिजे. बंगाल प्रांतामधून बाबासाहेब आंबेडकर हे फक्त आणि फक्त तिथे अस्तित्वात असलेले नामशूद्र नावाचे जे काही अनुसूचित जाती वर्गातून निवडून आलेले जे काही आमदार होते त्या सात आमदारांच्या जीवावरती निवडून संविधान सभेमध्ये गेलते. हाच खरा इतिहास आहे, ना की कोणत्या मुस्लिम लीगच्या समर्थनामुळे व ना की कोणत्या मुसलमानांच्या समर्थनामुळे बाबासाहेब संविधान सभेवरती गेलते, हा खोटा आहे. नंतरच्या काळामध्ये तो मतदारसंघ बंगालमध्ये काँग्रेसच्या कूटनीतीमुळे गेला, तो इतिहास वेगळा आहे. नंतर मुंबई प्रांतामधून बाबासाहेब आंबेडकर पुन्हा संविधान सभेवरती गेले, तो इतिहास वेगळा आहे. तो व्हिडिओ आपण नंतर कधीतरी आपण पाहू. पण हा व्हिडिओ आम्ही आपल्या सर्वांसमोर खरा इतिहास मांडण्यासाठी आपल्या समोर बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की करा, लाईक करा, शेअर करा. वेळ कमी असल्यामुळे मी कमी वेळामध्ये भरपूर माहिती सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. निश्चितच भविष्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर व यांच्या जीवनाविषयी ज्या खोट्या गोष्टी आपल्या सर्वांमध्ये पसरवण्यात आल्या होत्या त्या गोष्टीची चिरफाड करणारे व्हिडिओ निश्चित आम्ही आपल्या समोर आणत राहू. आणि बाबासाहेबांच्या जीवनासंबंधित जो काय खरा इतिहास आहे ते आपल्या समोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करत करत राहू मित्रांनो. फक्त तुमचं सहकार्य, तुमचं साथ आणि तुमचं समर्थन आम्हाला हवं आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा खरा इतिहास प्रत्येक आंबेडकरवाद्यापर्यंत आणि प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचा ही माझी नम्र विनंती आहे. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.